नर्मदे हर. तर त्या दिवशी आम्ही झिरीला पोचलो, राघवच्या मित्राला भेटलो. राघव त्याच्याबरोबर बाईकवरून माझी बॅग घेऊन पुढे गेला आणि त्याने मला सांगितलं की पदम घाट नावाचं जे स्थान आहे तिथे आपण भेटूया. त्याप्रमाणे तो निघून गेला आणि मी चालायला सुरुवात केली. मग पुढचा सगळा रस्ता शेतातून होता, पूर्ण कच्चा रस्ता होता. तर वाट विचारत चालत चालत मी पोचले छत्तरपूरला. छत्तरपूर म्हणजे काल जिथं मी ॲक्च्युली जाणार होते, जिथं माझी राहायची सोय झाली होती ते गाव. तर तिथं मी ज्यांच्याकडे राहणार होते त्यांच्या घरी मी पोचले. पण त्या गृहस्थांच्या पत्नीचं काहीतरी ऑपरेशन झालं होतं म्हणून ते तिच्याबरोबर jabalpurला गेले होते आणि तिथेच राहिले होते. घरी त्यांची आई होती, मुलं होती. त्या सगळ्यांनी स्वागत केलं, चहा पाणी वगैरे सगळं झालं. त्यांनी राहायचा पण खूप आग्रह केला, पण एक तर ते गृहस्थ स्वतः घरी नसल्यामुळे मला थोडंसं ते अवघड वाटायला लागलं आणि त्याहीपेक्षा म्हणजे माझी बॅग पुढे गेली होती, त्यामुळे मला राहणं शक्य नव्हतं. त्यामुळे मी त्यांचा निरोप घेतला, नर्मदे हर केलं आणि तिथून त्यांच्या मुलाने पुढची वाट दाखवली, तिथून मी चालायला लागले. परत संपूर्ण कच्चा रस्ता होता, तो रस्ता पार करत करत मी पदम घाटाला पोचले. राघव बाईकवरनं आधीच तिथे पोचला होता आणि त्याने तिथे सांगितलं तर अजून एक जण येत आहेत, त्यामुळे त्यांनी माझी माझ्यासाठी प्रसादी तयार ठेवली होती. त्याप्रमाणे गेल्या गेल्या लगेच त्यांनी जेवायला बसवलं, जेवण वगैरे झाली. तिथले जे सेवेकरी होते ते महाराष्ट्रीयन होते, त्यामुळे खूप नंतर गप्पा टप्पा भरपूर झाल्या, चौकशा वगैरे सगळं झालं. मग संध्याकाळी राघवच्या घरची माणसं परत भेटायला आली होती. त्यांनी तेव्हाही फळं, मठ्ठा, ताक, खिचडी असं भरपूर काय काय आणलं होतं. त्यामुळे परत रात्रीची जेवणं व्यवस्थित झाली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी आणि राघव तिथून पुढे निघालो. मग पुढचे त्यांनी दोन रस्ते सांगितले होते, एक तर बाहेरच्या रस्त्याने जा किंवा शॉर्टकटनी जा. तर आम्ही शॉर्टकट म्हणून एक असा शेतातनं जाणारा रस्ता होता तिकडून निघालो. तिकडून निघालो तर असं शेतासारखं होतं, थोडीशी मध्ये अशी थोडीशी टेकडीसारखं होतं आणि संपूर्ण तिथं शेती होती आणि पाय ठेवला तर सगळा चिखल झालेला, पाणी भरपूर होतं, त्यामुळे पाय घसरायला लागला, त्यामुळे कळेना कसं जावं. मग राघव कसा बसा त्या शेतातनं वाट काढून पुढे पोचला आणि मग अक्षरशः त्याच्या प्रत्येक ठेवलेल्या पावलावर पाऊल ठेवत मी त्याच्या मागे मीही सुखरूप तिथून पुढे पोचले. मग आम्ही तिकडनं पुढे निघालो आणि दुपारी पोचलो आम्ही बरमान घाटाला. तर बरमान घाटाला पोचलो, राघवच्या मित्राचं तिथं हॉटेल होतं, त्याच्याकडे सगळं सामान वगैरे ठेवलं आणि आम्ही दोघं जण घाटावर गेलो. तर मैया माईची दोन्ही तट समोरासमोर असतात, त्यामुळे घाटावर गेल्याबरोबर समोरचा लगेच बरमान घाट मला दिसला समोरच. तर साडेतीन महिन्यापूर्वी मी तिथे समोर होते, त्यामुळे ते सगळं मला आठवलं. तिथली तिथले घाट, तिथली मंदिरं, तिथे भेटलेली माणसं, तिथे घडलेले प्रसंग, असं सगळं मला आठवलं. त्या सगळ्या आठवणी अशा उसळून आल्यावरती आणि खूप छान वाटलं. मग तिकडून आम्ही परत हॉटेलला आलो.
मित्राच्या हॉटेलमध्ये आम्ही बसून खव्याची जिलबी खाल्ली, समोसे खाल्ले. त्याने विचारलं अजून काही हवंय का, म्हटलं नाही, पोट भरलंय, आता आम्ही पुढे निघतो. त्यामुळे आम्ही दुपारी तिकडनं मग पुढे निघालो. मग पुढेही सगळा परत तेच झालं, एक शॉर्टकट आहे, एक बाहेरनं जायचा रस्ता आहे. परत शॉर्टकटच्या मोहात पडलो आम्ही दोघं जण. शॉर्टकटने निघालो, पूर्ण असा जंगलासारखा रस्ता होता आणि चालता चालता मध्ये जंगल भागच असा होता आणि मध्ये एक असा पॅच, साधारण एक आठ दहा फुटाचा पॅच आम्हाला चिखलाचा लागला. तर चिखलामध्येही तसे दगड ठेवलेले होते, म्हणजे पार करण्यासाठी अडचण येऊ नये म्हणून दगडही ठेवलेले होते. त्याप्रमाणे राघवने ते दगड पार केले आणि तो पलीकडे पोचला आणि मी पण निघाले. अर्धा पॅच पार केला आणि त्याच्यानंतर पुढचं पाऊल टाकताना मागचं पाऊल घसरलं आणि चिखलात पूर्णपणे आडवी झाले. दोन मिनिटं मलाही कळलं नाही, राघवलाही कळलं नाही काय झालं. तो समोर उभा राहून हसत होता. तर मला राग आला. मी त्याला म्हटलं हसतोस काय, म्हटलं मला हात दे पहिले. मग त्याने त्याची काठी पुढे केली, त्या काठीला धरून मी उठले आणि पाठीवर पडल्यामुळे मला पटकन उठता पण येत नव्हतं. त्या काठीचा आधार घेऊन मी उठले, पुढचे सगळे दगड पार करून पलीकडे गेले आणि बघितलं तर मागनं पूर्ण ड्रेस संपूर्ण चिखलाने माखलेला, बॅग संपूर्ण माझी चिखलाने माखली होती. अशी विचित्र अवस्था होती. बरं, तो जंगलासारखा भाग, मला काय करावं काही कळेना. शेवटी राघव म्हणला की माँ आप कपडे बदल लो, यहाँ पे कोई नहीं है, आप थोडा दूर जाके कपडे बदल लो. त्याप्रमाणे मी बॅगेतनं दुसरे कपडे काढले, थोडं लांब गेले, कपडे वगैरे बदलले, सगळे ते कपडे गुंडाळून बॅगेत ठेवले आणि तिकडनं आम्ही पुढे निघालो. मग तिकडनं आम्ही पुढे आलो सप्तधाराला. सप्तधाराला येऊन परत दर्शन वगैरे झालं सगळं आणि साधारण दुपारची वेळ होती. म्हटलं आता परत राहायची व्यवस्था कुठे होणार, तर तिथे आश्रम होते. पण त्या दिवशी काय झालं तर माहिती नाही, एक आश्रम पूर्ण बंद होता. एका आश्रमाने सांगितलं की आम्ही फक्त राहायची सोय करू, बाकी कसलीही सोय तुमची करणार नाही किंवा होणार नाही सोय तिथे. तिसऱ्या आश्रमाने तर आम्हाला ठेवून घ्यायलाच नकार दिला. कळे ना की आता काय करावं. तर तिथून आम्ही हायवेला लागलो आणि हायवेवरनं चालत होतो. मध्ये घर दिसलं, तिथं मी जाऊन विनंती केली की असं असं आहे तर आज आम्ही तुमच्याकडे राहू शकतो का. तर त्यांनी त्यालाही नकार दिला. त्या दिवशी सगळीकडे आम्हाला नकार मिळत होता, म्हणजे मला वाटतं परिक्रमेत असं पहिल्यांदाच झालं असावं. तर राघव त्याच भागातला असल्यामुळे त्याचे फोन चालू होते सारखे कोणाकोणाला की कुठे राहायची सोय होऊ शकेल, पण काही चिन्ह दिसत नव्हती. शेवटी त्याच्या एका मित्राचा फोन आला, तो म्हणला तुम्ही माझ्या इथं या, आमच्या इथं राहा. आणि तो मित्र होता टोल नाक्यावरचा मॅनेजर. त्यामुळे तो म्हणला तुम्ही जर टोल नाक्याला, राजमार्गाला टोल नाक्याला जर तुम्ही आलात तर मी तुमची राहायची सोय करतो. आमच्या पुढे काही पर्यायच नव्हता, त्यामुळे आम्ही दोघंही निघालो. टोल नाक्याला जिथं तो होता तिथं पोचलो. तर टोल नाका म्हणजे जसे आपल्या इथं असतात तसेच टोल नाके.
भरपूर वाहनांसाठी बांधलेले, बाजूला ती बिल्डिंग असते, तिकडे सगळे कर्मचारी राहतात किंवा तिकडे त्यांचे सर्व व्यवहार असतात. तर तो म्हणला इथंच तुमची राहायची सोय होईल. तर सगळे कर्मचारी म्हणजे सगळी तरुण मुलं होती, अर्थातच एकही तिथे महिला नव्हती, त्यामुळे थोडीशी ऑकवर्ड पोझिशन झाली होती माझी, पण काही इलाज नव्हता त्या दिवशी, खरंच काही इलाज नव्हता आमचा. त्यामुळे आम्ही तिथे टोल नाक्याला राहिलो. तो म्हणला तुम्ही काही काळजी करू नका, तुमची छान व्यवस्था होईल, रात्री जेवण वगैरे पण मी तुमच्यासाठी मागवेन. मग आम्ही तिथे राहिलो. तिथे बाथरूम वगैरे पण व्यवस्थित, म्हणजे सोय अतिशय उत्तम होती तिथे. त्यामुळे मी चक्क आंघोळ केली, बॅगेतलं सगळं सामान काढून बॅग पूर्ण धुवून काढली. इतका चिखल लागला होता की काही विचारता सोय नाही. माझा जो ड्रेस होता चिखलाने माखलेला तो तर मी अक्षरशः कचरापेटीत टाकून दिला होता, कारण तो धुवून सुद्धा स्वच्छ होणं शक्य नव्हतं. त्यामुळे आंघोळ वगैरे सगळं झालं. रात्री जेवणाचा डबा आला, त्या मुलांचा डबा येतो तसा त्यांनी आमच्यासाठी वेगळा डबा मागवला, आम्हाला एक वेगळी खोली पण दिली झोपायला. अतिशय सुंदर सोय केली त्या मुलांनी सगळ्यांनी. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठून नेहमीप्रमाणे सगळं आवरलं आणि त्या मुलांनी आम्हाला चहा आणि बालभोग म्हणून पोहे असं देऊन त्यांनी आम्हाला निरोप दिला. मग तिकडनं आम्ही पुढे भेडाघाटला पोहोचलो. भेडाघाटला सीताराम आश्रमात गेलो. पण भूक नव्हती म्हणा किंवा आधी आम्ही थोडासा चहा उसाचा रस असं घेत गेल्यामुळे कदाचित पण भूक नसेल, पण तिथं काही जेवावं असं वाटलं नाही. तिथलं वातावरण पण असं खूप काही छान वाटेना, त्यामुळे आम्ही पुढे जायचा निर्णय घेतला आणि आम्ही पुढे jabalpurला पोहोचलो. jabalpurला मग आम्ही अग्रवाल धर्मशाळा म्हणून आहे तिथे उतरलो. अतिशय छान सोय होती, धर्मशाळाही स्वच्छ आणि खूप छान होती. तर आम्ही तिकडे राहिलो. संध्याकाळी आम्ही उमाघाटावर आरतीसाठी गेलो. jabalpurची आरती अतिशय सुंदर, अप्रतिम असते, म्हणजे अक्षरशः अंगावर असे रोमांच उभे राहतात ती आरती ऐकून. इतकी सुंदर माईची आरती असते. त्याप्रमाणे आम्ही संध्याकाळी आरती बघितली, आरतीचा आनंद घेतला, परत आलो. दुसऱ्या दिवशी आम्ही jabalpurलाच राहायचं ठरवलं होतं, त्याप्रमाणे आम्ही राहिलो. मग सकाळी राघवची तिथली बहीण होती, ती, तिचा नवरा, मुलं अशी सगळेजण भेटायला आले होते. मग तिने येताना पुऱ्या, लोणचं असं सगळं आणलं होतं. त्याचा बालभोग केला. मग येताना लस्सी प्यायलो. मग आश्रमात आलो. तर आश्रमात त्यांनी आल्याला लगेच जेवायला बसवलं. थोडासा नाही म्हणायचं नाही म्हणून थोडासा कढी भात वगैरे आम्ही खाल्ला आणि दुपारी विश्रांती घेत होतो. तर मी मागे ज्यांचा उल्लेख केला होता भूषण भाऊ रेलकर, ते jabalpurचेच आहेत. तर ते आले. मग त्यांनी सांगितलं की आपण jabalpurमधली काही स्थानं पाहू शकतो, त्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर निघालो. तर अग्रवाल धर्मशाळेच्या बाजूलाच एक अजून छोटासा आश्रम आहे. भूषण भाऊनी आम्हाला तिथे नेलं आणि ते म्हणले त्या साध्वीचं तुम्ही नक्की दर्शन घ्या. तर आम्ही त्या साध्वीचं दर्शन घेतलं. अगदी खूपच तरुण, म्हणजे साधारण पंचवीशीची असेल. तिचं दर्शन घेतलं, तिच्याशी बोलणं वगैरे झालं आणि आम्ही तिथनं बाहेर पडलो. मग भूषण भाऊनी ती, तिची जी कथा सांगितली ती अशी होती की त्या साध्वीचा जन्म अमरकंटकला झाला होता आणि जन्मतःच ती गेली असं समजून तिच्या आई वडिलांनी तिला माईच्या काठावर म्हणजे घाटावर ठेवून दिलं होतं अमरकंटकला. आणि माईच्या लाटांमुळे तिच्या अंगाला स्पर्श झाला जसा माईच्या जलाचा, तशी ती रडायला लागली आणि तेव्हा कळलं की ती जिवंत आहे, ती गेलेली नाहीये. त्याच्यानंतर मग मोठी झाली, तिने ही नर्मदा परिक्रमा केली, संन्यास घेतला आणि ती आता तिथे jabalpurलाच ती राहते. तर असं अगदी तरुण पंचवीशीची ती साध्वी बघून खरंच नतमस्तक झालो आम्ही. मग तिला भेटून आम्ही पुढे मग jabalpurमधली काही स्थानं, घाट ते सगळं पाहिलं. बॅलन्सिंग रॉक छान आहे तिथला, तोही पाहिला आणि परत आश्रमात आलो. संध्याकाळी परत आम्ही उमा घाटावर गेलो, तिथली आरती परत आम्ही बघितली, आरतीचा अतिशय आनंद घेतला.
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरि. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
त्यावेळेला खूप वेगळं वातावरण असतं, म्हणजे सगळं भक्तिमय वातावरण झालेलं असतं. आणि माईची आरती करताना, तिला ती आरती ओवाळताना ते बघून हजारो लोक तिथे असतात. त्यांचं सोबत आरती म्हणणं किंवा ती एवढी मोठी आरती असते ती माईभोवती ओवाळणं, अतिशय म्हणजे तो अनुभव स्वतः घ्यायलाच पाहिजे असं मी कितीही सांगितलं तरी कदाचित तो अनुभव तुम्हाला कळणार नाही सर्वांना, पण अतिशय सुंदर अनुभव असतो. आणि दोन दिवस आम्हाला सलग आम्ही आरतीचा आनंद घेतला.
आणि तिसऱ्या दिवशी आम्ही तिथून पुढे निघालो. नर्मदे हर.